उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले श्री संत बाळूमामाचे दर्शन. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या धार्मिक स्थळांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर इथं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री संत बाळूमामाचं दर्शन घेतले. त्यावेळी त्यांनी मंदिर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी केली आणि देवस्थानच्या विश्वस्त मंडळाशी संवाद साधला. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार जयश्री जाधव, सरपंच विजयराव गुरव, प्रांताधिकारी हरेश सूळ, देवस्थानचे मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले, कार्याध्यक्ष रागिनी खडके यांच्यासह मंदिर समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री संत बाळूमामा देवालयाच्या वतीनं विकास आराखड्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. दर्शनानंतर उपमुख्यमंत्र्यांनी संत बाळूमामांच्या कार्याचा गौरव करत या धार्मिक स्थळाच्या विकासासाठी राज्य सरकारकडून सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं आश्वासन दिले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.